नमस्कार. मी माझ्या Anubhavache Bol या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आलो आहोत पिंपळे धुमाळ येथील सोपानराव धुमाळ यांना भेटण्यासाठी. सोपानराव धुमाळ हे पेशाने शिक्षकी असल्याबरोबरच त्यांनी पैलवान क्षेत्रातही त्यांचं कार्य उल्लेखनीय आहे. त्यांनी शाळेत विद्यार्थी घडवण्याबरोबर तालुक्यातील अनेक मल्ल तयार केले आहेत. तर त्यांच्याविषयी आपण त्यांचा जो जीवनपट आहे तो आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
गुरुजी, आपलं बालपण कुठे गेलं आमच्या प्रेक्षकांना सांगा.
माझं बालपण पिंपळे खालसामध्ये.
हम्म.
माझा जन्म केंदूर या गावात, भक्ताची पडळ, नामदेव थिटे हे आमचे आजोबा, सखाराम नामदेव थिटे आणि भिकाजी नामदेव थिटे हे आमचे मामा.
हां, हां. आजोबा. हां. हम्म.
माझा जन्म त्या वस्तीवर, भगत वस्तीवर
बघत बसते.
1/6/1954 रोजी झाला.
नंतर शाळा कुठं?
नंतर 1960 साली मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळे खालसा या ठिकाणी शाळेत रुजू झालो.
हम्म. हम्म. हम्म.
आमचे वाणी गुरुजी, एकनाथ वामन वाणी गुरुजी हे आमचे पहिले शिक्षक.
हम्म.
हा, त्यानंतर 1 ते चौथी पर्यंत एकच शिक्षक होते.
हां.
नंतर 2 शिक्षक आले, 3 शिक्षक आले आणि मग ज्यांनी उत्कृष्ट काम जिल्ह्यामध्ये केलं असे मोहनराव रंगोबा डफळ गुरुजी हे आमचे मुख्याध्यापक त्या ठिकाणी आले आणि त्यांनी आमच्या गावालाच बदलून टाकलं.
हम्म. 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 डफळ. हम्म. हम्म.
पाचवीला मी असताना डफळ गुरुजी मला शिकवायला होते.
हम्म. हां.
त्याच्यानंतर सहावी सातवीला कुलाळ गुरुजी आले आणि कुलाळ गुरुजींनी आम्हाला खरं घडवलं, कारण 2 वर्ष त्यांच्या हाताखाली असल्यावर त्यांनी एकदम शिस्तप्रिय असं आणि अभ्यासामध्ये एकदम तरबेज असे शिक्षक होते.
हम्म. हम्म.
ते सुद्धा कुस्तीगीर होते.
हम्म.
चांगल्या कुस्त्या त्यांनी त्यावेळेस केलेल्या आहेत.
कुस्त्यांचा वारसा मिळाला म्हणजे गुरुजींकडून.
हो. आणि आमच्या घराजवळच तालीम होती, त्यामुळं अडचण नाही.
हम्म. हम्म.
सतत आम्ही त्या तालमीच्या खड्ड्यामध्येच असायचो.
हा, लहानपणी.
शाळा सुटली की लहानपण आमचं तिथंच जास्त आट्यापाट्या होतो तो असे खेळ त्या काळात व्हायचे.
हम्म. हम्म.
आणि कबड्डीच्या सुद्धा लहानपणापासून तिथं स्पर्धा.
व्यायामाची आवड लहानपणापासून लागलेली.
लहानपणापासूनच थोडी थोडी आवड होतीच. आणि 1 ते 7चं शिक्षण झाल्यानंतर 67 साली मी विद्याधाम प्रशाला शिक्रापूर या ठिकाणी 67 साली 8वीच्या वर्गात प्रवेश केला आणि नंतर 11वीला चांगल्या मार्काने मी उत्तीर्ण झालो.
हम्म. हं.
आणि पुढं आमच्या घरच्यांचे अशी हे होती इच्छा की हा कोणीतरी अधिकारी व्हावा.
हं. हं, हं.
पण त्या काळामध्ये इंग्लिश मीडियम होतं, सायन्सला मी 2 वेळा बसूनही मला काही त्यात यश आलं नाही.
हं. हं, हं.
आणि मग मी घरी आलो.
हं.
घरी आल्यानंतर दुष्काळ पडलेला होता. दुष्काळाच्या काळामध्ये काही कामधंद्यावरच जावं लागायचं.
हं, हं.
पाटाची कामं, तळ्याची कामं, दुष्काळी कामावर आमच्या लहानपणापासून हजेरी द्यावं लागायची.
दुष्काळी कामं सगळं. हां.
इलाजच नव्हता ना त्यावेळेस.
हं, हं.
सगळ्यांना पिण्याचं पाणी सुद्धा अवघड होतं.
हं.
आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या गावात चांगल्या प्रकारे आमचं घर एक एकत्र कुटुंब.
हं, हं.
आमचे वडील सीताराम अंकुशराव धुमाळ, धाकटे चुलते मारुतराव अंकुशराव धुमाळ आणि थोरले चुलते बाजीराव अंकुशराव धुमाळ, या 3 भावांचं कुटुंब एकत्र.
हं. हं. हं.
आम्ही 5 जण भाऊ.
हं.
थोरला भाऊ बाळासाहेब सीताराम,
हं.
नंतर मी सोपानराव सीताराम धुमाळ, 3 नंबर शिवाजी सीताराम धुमाळ, 4 नंबर शहाजी सीताराम धुमाळ आणि 5 नंबर धनाजी सीताराम धुमाळ, असे आम्ही 5 भाऊ.
हं. हं. चालतंय.
आणि आमचे चुलत भाऊ बुवाजी मारुतराव, राजेंद्र मारुतराव हे 2 चुलत भाऊ आणि थोरल्या चुलत्याचा एकच मुलगा संभाजी बाजीराव धुमाळ.
हं. हं. हं, हं.
आणि आम्हाला 2 बहिणी, त्या संभाच्याच होत्या, म्हणजे संभाच्या सख्या बहिणी, एक ताराबाई म्हणून ती टाकव्याला दिलेली.
हं. हं. हां.
नंतर इथं आमची धाकटी बहीण एक, तिला निर्मला म्हणतात तिकडं, ते साबर्डेमध्ये देशमुखांना दिलेली.
हां. म्हणजे थोडक्यात गुरुजी मोठं एकत्र कुटुंब होतं.
मोठं कुत्रं, सगळे जवळजवळ 40 माणसं आमच्या घरात होती. आणि आमची आईच स्वयंपाक करायची, आई.
हं, आई.
बाकी सगळ्या महिला कामाला जायच्या, शेतातली कामं करायच्या.
हं, हं.
आणि चांगल्या प्रकारे गावामध्ये जम बसला.
हां, हां.
आणि सुरुवातीला शेती थोडीच होती, पण आमचे चुलते वडील हे करारी असल्यामुळं 1-2 एकर आमची एक शेती गावाजवळ खरेदी केली आणि ती आटोपाट कष्ट करून तिथं संत्र्याची बाग फुलवली.
हं. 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 हं.
आणि त्या बागेला 67 साली चांगलं पीक आलं.
हं.
आणि त्यावेळेस 26,000 रुपये आमच्या बागाचे आले होते त्या काळामध्ये.
बापरे! त्या काळाचे सगळं. हं.
मग थोरल्या चुलत्याला वाटतं काय नाही, आपण असंच जमिनी वगैरे घेऊन वाढू.
हं.
पण धाकट्या चुलते जरा करारी होते, त्यांना वाटायचं की ट्रक वगैरे घ्यायची.
हं. हं.
धाकटे चुलते म्हणले काय, थोरले म्हटले की नको नको आपल्याला ट्रक नको, झाडाला धडकले बिडकले तर सगळं जायचं आपलं, काय नाही.
हं.
मग शेवटी 79 साली ट्रॅक्टर घेतला आम्ही आणि 84 साली ट्रक घेतली.
हं. हं.
घरची परिस्थिती चांगली झाली, सगळीकडं वातावरण चांगलं.
चांगलं झालं.
37 एकर जमीन आम्हाला सर्वांना मिळून होती.
हं, हं.
आणि त्या पद्धतीने एकदम
व्यवस्थित सगळं चालू झालं.
व्यवस्थित सगळं सगळं व्यवस्थित चाललं.
बरं, आता त्या दरम्यान गुरुजी इकडं तुमचं शिक्षण संपल्यानंतर पुढचं काय तयारी चालू झाली?
शिक्षण संपलं म्हणजे थांबलं आणि घरच्यांची खूप इच्छा असूनही मला तेवढं हे करता आलं नाही.
हं. हं.
त्यावेळेस जरा इंग्लिशचा विषय असं अवघड असायचा, इंग्लिश मीडियम आपल्याला पेलत नव्हतं ना.
अवघड असल्यामुळे. हां, हां.
तर आमचे आपल्या दुष्काळामध्ये आपलं काहीतरी मुलांना काम मिळावं म्हणून आपल्या जिल्हा परिषदेने जाहिरात काढली होती की जे SSC pass असतील आणि इंग्लिश गणित ज्यांचं असेल त्यांना नोकरी मिळेल म्हणून त्यांनी अर्ज करावेत.
हं. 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 हं.
बापूसाहेब तिटे त्यावेळेस <clears throat> शिक्षण समितीचे सभापती होते आणि आम्ही अर्ज भरल्यानंतर आमच्या मार्कावर आम्हाला मेरिटवरच आमचे सिलेक्शन झालं आणि पहिली नेमणूक मांडवगण फराटा इथं मला 25/2/74 साली नोकरी मिळाली मांडवगण फराट्यामध्ये.
हां, हां. हं. हं. मांडवण करत आलं सगळं. हं.
आणि मग मांडवगण फराट्यामध्ये एक वर्ष असंच गेलं, आम्हाला नकद वेतन 100 रुपयावर नेमलेलं होतं.
हं, हं.
आणि मग एक वर्ष गेल्यानंतर आमचं स्केल वाढलं, 105 BC अधिक महागाई असं एक 125 125 रुपयापर्यंत आम्हाला मिळायला लागले आणि वाढ झाली.
हं. काय मिळालं. वाढ झाली.
मग त्यावेळेस मग शाळा करायचो, दिवसभर शाळा आपली, संध्याकाळी व्यायाम, पहाटे उठून व्यायाम करायचो आणि खूप चांगला व्यायाम.
हं. हं. हं.
तिथं इतके विद्यार्थी जमा झाले आमचे तालमीतले, जवळजवळ 50 विद्यार्थी आमच्या तालमीत होते आणि एकदम चांगल्या तयारीचे.
हं. हां. म्हणजे पिंपळ्यात नाही ते तुम्ही मांडवणला तिथं शाळेला असताना.
मांडवगण तिथं शाळेत असताना.
हां.
आणि मग रामनाना फराटे होते आमचे, बाबा वस्ताद कोळपे आणि संभाजी फराटे, आत्माराम फराटे, विलास.
हं.
तर तिथं इतका रमलो मी की शाळा सुटली की लढत असायची आणि सकाळी उठलं की एक चांगला व्यायाम करायचा.
हं. हं. हं.
मी
तरी साधारण कसा प्रकारचा व्यायाम होता आमच्या सांगा.
व्यायाम म्हणजे त्याचंच पळायला सुरुवात करायचो. एक 2 मैल असं एक गणपतीचा माळ आहे तिथपर्यंत पळत जायचो आणि पुन्हा 2 मैल माघारी पळत यायचो.
हं. हं, हं. हो,
आल्यानंतर तिथं एक 100 1000 बैठक आणि 2000 जोर, नियमितपणे 7 वर्ष मी तिथं हा व्यायाम ठेवला आणि संध्याकाळी लढत.
हं, हं. हं, हं.
अशा प्रकारे खूप चांगली तयारी केली मी. अगदी सुरुवातीला माझं वजन 44 किलो होतं, पण 2 वर्षामध्येच मी गट तोडत तोडत पुढे गेलो आणि माझं 77 साली 75 किलो वजन राहिलं आणि ते कॉन्स्टंट राहिलं.
हं, हं. हं. हं.
जवळजवळ 19 वर्ष ते कॉन्स्टंट वजन ठेवलं मेहनतीनेच.
ते पण ते महिने मेहनतीनेच ना. हां.
आणि मग त्यावेळेस जिल्हा पातळीवर कुस्त्या व्हायच्या आणि इथून तालुक्यातून निवड जायची.
हं.
मग ह्या निवड चाचणीचं सुद्धा त्यावेळेस आमचे हा अध्यक्ष, शिरूरचे अध्यक्ष कालेवार, नरेंद्र कालेवारचे वडील दत्तोबा कालेवार म्हणून ते अध्यक्ष होते.
हम्म. हम्म.
थोडेसे शिकलेले होते पण ते घ्यायचे सगळे.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर म्हटलं अहो एवढी 50 पोरं आहेत आमच्याकडं, आमच्या गावाला अध्यक्षपद मिळू द्या.
हम्म.
मग कोंडराम आप्पा फराटे म्हणून त्यांना आम्ही अध्यक्ष केलं तालुक्याचं.
हा, हा, हा.
आणि मग जिल्ह्यामध्ये एक चांगला रुबाब आला. या शिरूर तालुक्याचं नाव मांडवगणमुळं फार पुढं आलं.
हम्म.
आणि मग ह्या मांडवगणची पोरं आमची जिल्हा पातळीवर जायची. इथून निवडलेली मुलं आम्ही तिथं नियोजन करायचो. जिल्हा पातळीवर सुद्धा पंच म्हणून कधी काम करायचो मी.
आणि त्यावर आपल्या भागातली पण मुलं तुम्ही येत असाल ना त्यावर?
सगळी मुलं न्यायचो ना आम्ही, जेवढे पिंपळ्यातली असायची, जातेगावची असायची, आंबळ्याची असायची.
हा, पिंपळ्यातली पण असतील. हम्म. हम्म.
आणि चांगल्या प्रकारे आम्ही एक संघ बांधला. त्यामध्ये आमचे मच्छिंद्र गायकवाड गुरुजी, त्यांना सुद्धा आम्ही तालुका अध्यक्ष केलं.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर असं वाढत वाढत चांगल्या प्रकारे आम्ही कुस्त्यांचं रोपटं लावलं तिथं आणि खूप नाव कमावलं लोकांनी.
हम्म.
लोकांच्या मध्ये आमचं नाव झालं. मांडवगणची तालीम म्हणजे नंबर 1 तालीम.
बरं, त्या दरम्यान गुरुजी तुम्ही पण कुस्त्या खेळायला जात होते का? म्हणजे शाळा सुटल्यानंतर गावोगावी वगैरे असं?
हो, शाळा सुटल्यानंतर कधी दुपारून एखाद्या वेळेस रजा काढून आखाड्याला जायचो मी.
हा. हा.
आणि नामांकित कुस्त्या व्हायच्या तिथं.
हा.
चांगले कसेल पहिल्यांदाच आमच्या बरोबर यायचे, आम्ही कधी हटायचो नाही.
हा. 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 मग एखाद्या आठवणीतली कुस्ती पुढे झालेली, चितपट झालेली कुस्ती?
चांगल्या कुस्त्या आम्ही. चितपट कुस्ती रांजणगाव गणपतीच्या आखाड्यामध्ये एकदम चितपट कुस्ती, अगदी माझ्यापेक्षा डबल वजनाचा पैलवान, आणि त्याला मी वरून असं टाकला, टाळी झाली.
हम्म. हा. हा. हा.
मग आमचे खेडकर गुरुजी होते, ती म्हणले गुरुजी, आणि मग गुरुजी म्हटल्यावर काय, गुरुजीला 10 रुपये बक्षीस, कुस्तीला 5 रुपये असायचे आणि तिथं 10 रुपये गुरुजींनी बक्षीस दिले.
हम्म. हम्म. हा. <laughs> तर ते आठवण राहिलेली.
म्हणजे काय आठवण राहिलेली गुरुजींची. आणि बहुतेक कुस्त्या चांगल्याच व्हायच्या माझ्या. आणि जिल्हा पातळीवर सुद्धा आम्ही फायनल पर्यंत जायचं.
हम्म. हम्म.
चांगल्या प्रकारे कुस्त्या करून माझा एक असं कुस्तीच्या क्षेत्रामध्ये सनी गिल नावाचा एक पंजाबचा पैलवान होता, त्याच्याबरोबर मी महाराष्ट्र ते केसरीसाठीच ते ज्या सामने भरले होते ना त्याच्यामध्ये त्याच्याबरोबर खेळलो.
हा. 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 हा.
मला त्याने हरवलं, पण तो फार मोठा पैलवान होता.
हा, मोठं पहिलं.
आणि मग क्रीडा अधिकाऱ्यांनी माझं अभिनंदन केलं, म्हणले वा,
हा. हा. म्हणजे आपल्या शाळेतलं कोणतरी आहे.
नाही आपला एक शिक्षक आणि मोठी कुस्ती केली याचा आनंद आम्हाला आहे.
हम्म.
म्हणजे क्रीडा अधिकारी होते भोसले साहेब म्हणून, त्यांनी अभिनंदन केलं.
हा. हम्म. हम्म.
आणि कुस्ती असल्यामुळं आणखी आमच्या कर्मचाऱ्यांच्या कधी स्पर्धा व्हायच्या, मध्ये 5 वर्ष आमच्या कर्मचाऱ्यांच्या स्पर्धा व्हायच्या.
हम्म.
त्यावेळेस मला कुस्तीसाठी आमंत्रित केलं होतं आपल्या जिल्ह्यातून. तर सांगलीला पहिल्या स्पर्धा झाल्या.
हम्म.
सांगलीमध्ये मला सुवर्णपदक मिळालं कुस्तीमध्ये, ओपन गटामध्ये माझा नंबर आला.
हम्म. ओपन मध्ये. हम्म. हम्म.
त्यानंतर कोल्हापूरला, पुन्हा सोला, सातारा वगैरे या ठिकाणी आम्ही चांगल्या कुस्त्या केल्या आणि चांगल्या प्रकारे नाव कमवलं. आमच्या गायकवाड गुरुजींना पदक नव्हतं मिळालं कधी, पण म्हटलं माझी आणि त्यांची शेवट आली फायनलला.
हम्म. हा.
म्हणलं गुरुजी, आमचा आंबेकर गुरुजी म्हणून चांगला पैलवान होता जोडीदार, तो म्हटला काय नाही, गायकवाडला तू बाय द्यायचा आणि गायकवाड एक नंबर मध्ये आला पाहिजे.
हा. हम्म. हम्म.
माझा पहिला आलाच होता ना, मग गायकवाड गुरुजींना आम्ही बाय देऊन टाकला.
हम्म.
गायकवाड गुरुजी एक नंबर आले.
हा.
आंबळ्याचे चांगले काय पैलवान होते एकदम, माझ्यापेक्षा मोठे होते, खास जोडीदार ते.
हा, हा. आणि तुमचे खास जोडीदार असते. हम्म.
तर असे खूप पडवळ गुरुजी एक होते, दौंडकर गुरुजी एक होते. तिथं 80 सालापर्यंत मी मांडवगणला होतो.
हा.
तोपर्यंत चांगली तयारी आणि चांगल्या प्रकारचं शिक्षणही विद्यार्थ्यांना द्यायचं.
हम्म.
आणि त्याच्यानंतर मी हे करत असताना आपले कॉलेजचं शिक्षण सुद्धा बाहेरून पूर्ण केलं मी.
हम्म. हम्म. म्हणजे डिग्री घेतली.
डिग्री घेतली, BA झालो मी 79 साली.
हम्म. हा.
आणि मग BA झाल्यानंतर मला पदवीधर शिक्षक म्हणून D.Ed बी झालो 80 साली आणि 79ला ग्रॅज्युएट झालो.
हम्म. ग्रॅज्युएट झालं.
आणि मग मला पदवीधर शिक्षक म्हणून नेमणूक दिली.
हम्म.
डायरेक्ट करंदीला माझी नेमणूक झाली. त्यापासून मग मी करंदीला 8 वर्ष चांगलं काम केलं.
करंदी.
करंदीला सुद्धा आम्ही खो खोचा संघ जिल्हा पातळीवर नेला होता.
हम्म.
चांगल्या प्रकारची तयारी आमचे बरा पराड गुरुजी, किमा पराड गुरुजी आणि
हम्म. तर शाळेत तुमच्या पिंपळे धुमाळमधले तुमच्या बरोबरचे त्या काळाचे पैलवान कोण कोण होते किंवा गावातली कुस्ती कशा पद्धतीने केली ते जरा सांगा.
गावात आमच्या चांगदेव किसनराव धुमाळ हा मोठा पैलवान आमच्यातला.
हम्म. हम्म.
पूर्वी होते, पूर्वी आमचे चुलते वगैरे कुस्त्या करायची, पण आमच्याबरोबर चांगदेव पैलवान, रावसाहेब आनंदराव धुमाळ, कैलास आनंदराव धुमाळ, आणखीन शंकर नारायण धुमाळ, पोपट तुकाराम धुमाळ, आणखीन असे बरेच आहेत.
हम्म. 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 हम्म.
आमच्या गावात सुद्धा 5-25 पैलवान कायमच असायचे.
काय मग असेल.
आपले राहायचा विजय पोलीस, विजू पोलीस म्हणजे विजय खंडेराव धुमाळ, हे चांगल्या कुस्त्या करायचं.
हम्म. हा, हा.
आणि भरपूर असे पैलवान आमचे म्हणजे चांगल्या.
बरं, आता ह्या तुम्हाला शिकवणारे वस्ताद कोण होते?
त्यावेळेस आमच्या गावाला ना बबनराव पैलवान सासवडे हे कुस्त्या केल्या ना, आम्ही आखाड्याला गेलो की अण्णा आमच्या बरोबरच असायचे.
हा. हम्म. हम्म.
मुक्कामच पिंपळ्यात असायचा.
हा.
पिंपळ्यात मग पोरांना तालमीतच झोपायला असायची सगळी.
हा.
आणि मग पोरांकडून सगळं करून घ्यायचे, धावणे, कुस्त्यांच्या लढती, हे चांगल्या प्रकारे आमचे बबन अण्णा म्हणजे आमच्या दोन्ही गावचे वस्तादच, हिवऱ्या पिंपळ्याचे वस्ताद.
हम्म. हा. हा, हा. हा, हा.
आणि चांगल्या प्रकारे त्यांनी आम्हाला हा आमची घडी चांगली बसवली.
मुलं घडवली. हम्म.
कुस्त्यासाठी आखाड्यामध्ये असलं की ते शेवटच कुस्ती करायचे अण्णा. त्यामुळं अण्णांचं सगळ्यांना आम्हाला हवा हवंसं वाटायचं, अण्णा असायला पाहिजे आखाड्यात. एखाद्या नसले तर चुकून आम्हाला ते करमायचं नाही.
हम्म. हा, हा.
अण्णा असायचे आमचे, चांगा दादा असायचे.
हम्म.
परत ज्ञानदेव ज्ञानदेव आनंदराव बी एक चांगला पैलवान होता.
हम्म.
असे सांगण्यासारखे बरेच आहे, बरेच आहेत.
बरेच आहेत.
लिंबाजी पाटील एक आमचा पैलवान होता त्या काळात, आमचा वर्गमित्र.
हां, हां. बरं, आता गुरुजी, आता पैलवान क्षेत्र झालं. आता पैलवान क्षेत्रावर तुमचे जे शाळेसाठीचं योगदान आहे दोन्ही गावाच्या शाळेचं, त्याविषयी एक थोडं सांगा.
आता आम्ही शाळेच्या बद्दल इथंच येत होतो शाळेला.
हम्म.
मुली काही शाळेला इथे यायच्या नाहीत.
हम्म.
आणि हिवरे पिंपळ अशी दोन्ही गावं तुटक तुटक थोडी आणि जास्त संख्या नव्हती.
हम्म.
आमच्याकडं 25 एक मुलं होती सातवीला आणि तिकडं हिवऱ्याला 10, 15, 17, 18 पर्यंत असायची.
हम्म. हम्म.
आणि मग आम्ही पहिलवान मंडळी एकदा असं उरुळी कांचनच्या आखाड्याला गेलो होतो.
हम्म.
आणि त्या आखाडा झाल्यानंतर आम्ही आलो तर त्या नांदूरमध्ये चांगदेव पैलवान होलगुंडे ना, त्यांचा भाचा पप्पू पप्पू थोरात.
हा.
आणि नांदूर गावामध्ये आम्ही दुपारी असं थांबलो तर आमची पैलवान मंडळींना मधला टायमिंग म्हणून आम्ही जरा चर्चा केली. म्हणलं आपल्या गावामध्ये हायस्कूल काढायचं गाव दादा.
हम्म.
चांगदेव पैलवान आमचे सगळ्यात नंबर 1 आणि डेप्युटी सरपंच बी होते आमचे तिथं.
हा. हा, हा. गावातले.
हा, तर म्हटलं काय करता? म्हणलं असं असं आपण जर केलं, आपल्या गावात 200 मुलं आहेत नोकरीला, प्रत्येकाने दरवर्षी 200-200 रुपये जरी दिले तरी आपल्याला जवळजवळ बरेचसे पैसे जमा होतील, 40 एक हजार रुपये जमा होतील, तर आपला वर्षाचा खर्च निघून जाईल.
हम्म. हम्म.
मग ह्या 200 मुलांकडून आपण काहीतरी जमा करून घेऊ, काय हरकत नाही म्हणलं. पण हे हिवऱ्याला बी आपण घेतलं पाहिजे, त्याच्याशिवाय जमणार नाही.
हम्म.
मग हिवरण पिंपळा असं दोन्ही गावात दोन सभा दसऱ्याच्या मुहूर्तावर 84 साली घेतल्या आम्ही.
हम्म.
आणि घेतल्यानंतर आमचे जुने लोक म्हणायचे कशाला हिवऱ्याबरोबर नको.
हम्म.
नाही म्हटलं तुम्हाला करायचंय काय, बाकी हिवऱ्यांची तक्रार येऊ देणार नाही आम्ही.
हम्म.
म्हणलं काय हरकत नाही. आणि मग त्यावेळेस आमच्या बॉडीमध्ये जुने कारभारी बाबा तात्या म्हणजे नानासाहेब बाळासाहेब धुमाळ, माजी सरपंच नानासाहेब मल्हारी माधवराव धुमाळ, संभाजी रघुनाथ धुमाळ सरपंच, परभाने गुरुजी बापूसाहेब लक्ष्मणराव परभाने, बबनराव सोपानराव शेळके माजी सरपंच, असे आमचे 7-8 लोक आणि मी स्वतः सचिव म्हणून काम केलं सुरुवातीच्या काळामध्ये.
हम्म. हा. हम्म. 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 हम्म.
आणि अध्यक्ष म्हणून आपले माऊली तांबे हिवऱ्याचे, राजाराम जगताप माजी सरपंच, बाबुराव ठाकूजी जगताप माजी सरपंच, आणखी शांताराम नामदेव गायकवाड, शांताराम नामदेव शिर्के पाटील हे बी आमच्या बॉडीमध्ये होते.
हम्म. हम्म, हम्म.
आणखी केशवराव मारुतराव देशमुख असे होते. आणि नंतर सगळ्यांचं एकजीव झाल्यानंतर आम्ही शाळा याला हे केलं, प्रस्ताव केला.
हम्म.
तर म्हणलं शाळा पुढं कुठं ठेवायची?
हम्म.
तर म्हणलं पुढं आपल्या दोन्ही गावच्या बांधावर, डावखऱ्यांकडून काय जमिनी घेऊ, नानांकडून काय जमिनी घेऊ आणि मध्यावरती आपली शाळा बांधू.
हम्म. हा. हा. हम्म.
मग आम्ही प्लॅन करतानाच ते केलं की ही शाळा आपल्या दोन्ही गावच्या हद्दीवर राहणार, दोन्ही गाव मिळून राहणार आहे.
हम्म. हा, दोन्ही गाव मिळून राहणार शाळा. हम्म.
आणि मग या काळामध्ये प्रस्ताव दाखल करायला गेलो आम्ही, दाखल केला, सगळ्या इन्स्पेक्शन वगैरे झाल्या, पैसे कुठं कोणाकडे, मी करून दिला होता, आमची सहल जाणार होती, सहलीचे 6,500 रुपये माझ्याकडे होते.
हम्म. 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 हं.
आणि मग ते 7-8-10 दिवस म्हणलं सहलीचे पैसे नंतर भरू, मग ते भरून आम्ही बॅलन्स सर्टिफिकेट मिळवलं.
हं. हं, हं.
मग अधिकारी आपले वाखारे साहेब होते, ते आले आणि नंतर काय हरकत नाही, कागदपत्रकाची पूर्तता झाली, प्रस्ताव पाठवून दिला आणि आम्ही जूनमध्ये हायस्कूल चालू केलं.
हं. हं. हं.
दोन्ही गावचं हायस्कूल पिंपळ्यामध्ये सुरू केलं.
हं. हां.
मग कुठं ग्रँड नाही, काय नाही, मान्यता सुद्धा नव्हती.
त्या सुरुवातीला काय ग्रँड नसेल. हं.
आणि मग आमचे संभाजी पाटील अक्षरशः आजारी होते, सलाईन होतं दिवसभर.
हं. हं. हं.
आणि संध्याकाळी म्हणलं पाटील तुम्ही परवाने गुरुजी मुंबईला जायचंय का, आपल्याला मान्यता नको का हायस्कूलला?
हं. हं. हं.
ते दोघं गेले, रात्री रेल्वे स्टेशनला थांबले आणि पाठ त्या मंत्रालयाच्या तिथं विरोधी पक्षनेते होते शरद पवार, त्यांच्या दालनामध्ये लाईनीत थांबले.
हं. हं. हं.
वळसे पाटील होते त्यावेळेस सांगायला की तुम्ही इथं बसा, तुम्ही हे करा ते करा.
हां, हां.
त्यावेळेस ते कॉलेजला होते, वकिलीचा अभ्यास करत होते. आणि मग 8:30ला आल्यानंतर पवार साहेबांना दाखवलं, आमचा असा असा प्रस्ताव आहे हिवरे पिंपळगावचा.
हं.
छान म्हणले, तुम्ही आलात बरं वाटलं मला, कारण आमची दोन्ही गावं पवार साहेबांच्या पाठीमागे होती.
हं. पाठिंबा त्यांनाच होता.
हा, आणि म्हणले तुम्ही आता योग्य ठिकाणी आलात, म्हणले आता कोणाकडे जायचं नाही, कोणाला बोलायचं सुद्धा नाही, तुमची मान्यता तुम्हाला घरपोच होईल, शाळेत येईल.
हं. हं. हं.
आणि डिसेंबरला आम्हाला मान्यता पत्र पवार साहेबांनी लिहून दिलं, राम मेघे शिक्षण मंत्री असताना ते दिलं.
हं.
आणि हा, आणि डावखरे साहेबांची त्याच्यात भर होतीच.
हं, हं.
डावखरे साहेबांनी सुद्धा त्यावेळेस थोपटे साहेबांकडे आम्ही गेलो होतो या मान्यतेच्या संदर्भात.
हं, हं.
डावखरे साहेबांचा चांगला तो रोल आहे त्याच्यात.
हां, त्यांचं पण सहकार्य मिळालं.
हा, त्यांचं सहकार्य मिळालं. पुढे आम्ही त्यांना बी बॉडीत घेतलं आणि मग चांगलं सहकार्य त्यांचं मिळालं आपल्याला.
हं. अशा पद्धतीने शाळा सुरू झाली, रुटीनला लागले.
रुटीनला लागली. हा,
सुरुवातीला शिक्षक कोण कोण होते, कसं काय केलं?
सुरुवातीला आमचे गावचे सुरेश केशवराव धुमाळ ते BA झालेली होती आणि आपले शामराव जनाजी साळुंके हिवरेचे PT teacher, ते BCom झालेले होते.
हं. हं.
आणि मग एक इंग्लिशचा शिक्षक भरला. आम्ही 3 शिक्षकाच्यावर हायस्कूल चालू केलं.
चालेल.
एक सरांचा भाऊ होता, चव्हाण सरांचा, केंदूरला होते, त्याचे थोरले बंधू.
हं. हं.
आणि मग त्यांना ते BA English होते, त्यांना म्हणलं सर या तुम्ही इथं.
हं.
त्यांना आम्ही 500 रुपये देऊ म्हणून सांगितलं.
हं.
यांना 300-300 दिले गाववाले म्हणून येऊन चांगलं काम केलं त्यांना.
हां, हां. हं.
तर बरेच शिक्षक आले, चांगली कामं करून गेले, काय मोठ्या शाळेत गेले.
नाही, सुरुवातीला मग ते पैशाचे जुळवाजुळव कशी पद्धतीने करत होते?
हा, पैशाचे जुळजुळ करायला असं असं काय वर्गणी करायचो यात्रेची वगैरे, त्याच्यातून काय राहिलं तर ते मिळवायचे त्याच्यामध्ये.
हं. हं. हां.
आणि मागून असा विषय आला की हे सगळं करण्यापेक्षा सगळ्यांचं जाईल ना तर सगळ्यांचं जाईल, तर साखर आपली ब्लॅक करून टाकू म्हणलं.
हं.
साखर ब्लॅक करून काय 2-2.5 हजार 3 हजार येतील ते हिवरे आणि पिंपळा अशा दोन्ही गावच्या त्या साखरच्या आम्ही ब्लॅक करून टाकलं.
हां, हां.
इकडं आणायचीच नाही साखर.
हं.
साखर तिथंच जिथं घेऊ ना तिथंच कोणत्या तरी दुकानदाराला देऊन टाकायची, म्हणजे ते पैसे शाळेसाठी वापरायचे.
हं. आणि ते पैसे शाळेसाठी वापरत.
असं 4-5 वर्ष आम्ही तो उपक्रम राबवला. आणि ही जागा मग नंतर लगेच या दोन माणसांनी आम्हाला जागा दिल्या.
हं, हं.
डावखरे साहेबांच्या वडिलांनी 1.5 एकर जागा दिली आणि बबनराव बाळासाहेबांनी 1 एकर जागा दिली.
हं. हं, हं.
आणि मग ते झाल्यानंतर मग ते मैदान असं होतं जरा थोडंसं खडबड वगैरे होते, शेंबाळा होता काय.
हं.
मग दोन्ही गावचे दर मग आषाढातले दर मंगळवारी सगळ्यांनी श्रमदान करायचं आणि मैदान लेवल करायचं.
हं. हं.
दोन्ही गावचे लोक यायची, काहींचे ट्रॅक्टर होते, काहींनी स्वतः काम करायचं, दगड उचलायचं.
श्रम हां, श्रमदानाने शाळा उभारली.
श्रमदानाचे आम्ही जवळ श्रमदानाने ते सगळे लेवल करून घेतली आणि मग ती शाळा उभारली आम्ही चांगल्यापैकी.
लेवल.
आणि मग असंच थोडीफार वर्गणी करून आम्ही ठाण्याला जायचो. आमचे गुलाबराव धुमाळ होते तिथं ठाणा माथाडे कामगारामध्ये.
हं, हं.
त्या सगळ्या पेठेमध्ये प्रत्येक दुकानदाराकडून कोणाकडून 500, कोणाकडून 1000, कोणाकडून 200, काय मिळेल ते असं आम्हाला जवळजवळ 50,000ची देणगी यांनी दिली, गुलाबरावनी मिळून दिली त्या काळामध्ये शाळेसाठी.
हं. हं, हां, शाळेसाठी.
आणि मग आम्ही इमारत बांधकाम केलं चांगल्यापैकी, 4 खोल्यांचं बांधकाम सुरू केलं पहिल्यांदा.
हं, हं.
आणि मग जम बसला, सगळे विद्यार्थी आणि दहावीचे निकाल बी आमचे चांगले लागायला लागले.
ते सांगा की तुमची लग्न किती साली झाले, मंडळी कुठल्या, किंवा ते पण शाळेत शिक्षिका म्हणून काम करतात, त्यांच्याविषयी थोडं सांगा.
माझी मंडळी वडगाव मावळची मीना, आणि तिचं D.Ed झालेलं होतं.
हं. हं. काय आडनाव काय तिकडचं?
मीना चव्हाण, मीना यशवंत चव्हाण.
चव्हाण. हां.
आणि त्यांच्या बाईंनी सुद्धा या हायस्कूलसाठी खूप मदत केली. ज्यावेळेस पगार मिळायचा नाही त्यावेळेस आमच्या बाई आणि माझा दोघांचा पगार द्यायचो आणि मग साखर रेशनिंगचे आल्यानंतर ते पैसे आमच्याकडे वजावट करून घ्यायचो.
हं. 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 काय झालं? आणि तो पण पगार करायचा.
तोपर्यंत पगार करून टाकायचा. आम्ही 10 तारखेच्या पुढे कोणत्याही शिक्षकांना पगार ठेवलाच नाही.
तर लग्न किती साली झालंय बाबा?
माझं लग्न 80 साली झालं.
80 झाले.
मांडवगणला असतानाच माझं लग्न झालं.
हं.
आणि
आणि आता मुलं किती तुम्हाला, मुली किती?
मला 2 मुलं आहेत.
हं.
थोरला उमेश, तो शिक्षक आहे, त्याची मिसेस सुद्धा शिक्षक आहे.
हां. हं.
आणि धाकटा रमेश, तो व्यवसाय करतो इथं श्री ग्राफिक्स म्हणून ते ग्राफिक्सचं काम करतो.
हं. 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 हं.
आणि मुलगी चिंचवडला दिलेली आहे.
हं.
अशा प्रकारे आमची 3 मुलं घेतो
बरं गुरुजी, आता त्या काळातले तुमचे शिक्षक कोण कोण होते तुमचे समकालीन मित्र?
समकालीन.
हां.
आता आमचे शिंदे गुरुजी आहेत पहा, इथं मराठा कॉलनीमध्ये राहतात.
हां. हां.
आम्ही पदवीधर शिक्षक संघटना इथं तालुक्यामध्ये नव्हतीच.
हं. हं, हं.
80 साली स्केल मिळाल्यानंतर आम्ही संघटना चालू केली.
चालू केलं.
तेव्हा 12 लोक होतो आम्ही पदवीधर.
हं, हं.
त्या 12 लोकांमध्ये मी नंतर अध्यक्ष झालो.
हं.
सुरुवात 16 वर्ष मी तालुक्याचा अध्यक्ष होतो, नंतर 10 वर्ष जिल्ह्याचा अध्यक्ष होतो.
बरं. हं.
राज्यावर सुद्धा माझे सगळ्यांना नाव माहिती की हे गुरुजी चांगलं काम करतात.
हं. हं. चालेल. तुम्हाला जो पुरस्कार भेटला आदर्श शिक्षक, त्याविषयी थोडं सांगा.
हा, आता पुरस्काराचं मी कधी अपेक्षाच केली नव्हती.
हं.
माझं तर मला 2000 साली सप्टेंबर 2000 मध्ये त्यावेळेस आपले राज्यपाल श्रीयुत PC Alexander हे प्रमुख पाहुणे होते.
हं. हं. हं.
त्याच्याबरोबर विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, रामकृष्ण मोरे होते,
हां. हं.
आणखीन एक 2-3 मंत्री होते त्यावेळेस, ते उपस्थित होते.
हं, हं.
आणि माझा पहिला सत्कार घेतला त्यांनी 1 नंबरला, कारण यादीत नंबरला नाव होतं, त्यामुळे पहिलाच पुरस्कार मला दिला त्यांनी, आदर्श शिक्षक म्हणून महाराष्ट्र राज्यामध्ये.
हं, हं. हां. पहिला सर. हां. आदर्श शिक्षक म्हणून तसे पुरस्कार भेटला तुम्हाला.
हो,
बरं, आता गुरुजी, बराच वेळ आता आपली मुलाखत चालली. पैलवान क्षेत्रातली माहिती सांगितली तुम्ही, शालेय जीवनातली माहिती सांगितली, वैयक्तिक माहिती सगळी आमच्या प्रेक्षकांसाठी सांगितली. तर ह्या सगळ्या माहिती प्रेक्षकांना नक्कीच आवडणार आणि प्रेरणादायी राहील. आता आपली जी लांबलेली मुलाखत आहे आपण थांबू आणि तुमचं मुलाखत दिल्याबद्दल मी प्रेक्षकांच्या वतीने आभार मानतो. नमस्कार.
नमस्कार.